नमस्कार मंडळी. रामायण रामायण म्हणलं की सर्वांच्या डोळ्यासमोर येतो तो प्रभू श्री रामचंद्रांचा वनवास, सीतेचे हरण, रावणाचा पराभव आणि प्रभू रामाचा परत अयोध्येला होणारा राज्याभिषेक. पण या महान ग्रंथात अशा भरपूर कथा आहेत ज्या आपण क्वचितच ऐकतो. त्यातीलच आजची कथा आहे ती महाराणी कैकईची. ही कथा आहे एका आईच्या पश्चातापाची, अपराधाची आणि शेवटी प्रायश्चिताची. कैकई ही केवळ अयोध्येची राणी नव्हती, तर ती एक शूर कन्या देखील होती. तिचं बालपण गांधार देशात गेलं. लहानपणापासूनच ती धनुर्विद्येत अतिशय प्रवीण होती. तिच्या सौंदर्यासोबतच बुद्धिमत्ता आणि पराक्रम देखील तिची ओळख करून देत असे. राजा दशरथाच्या 3 राण्यांमधली ही राणी अत्यंत राजांना प्रिय होती. एकदा युद्धांमध्ये दशरथाच्या रथाचं चाक निघालं होतं. कैकईने स्वतःचा हात रथाच्या चाकाखाली घालून ते थांबवलं होतं. त्या दिवशी राजा दशरथाने तिला 2 वर देण्याचे वचन दिलं होतं. रामाचा ज्या दिवशी राज्याभिषेक होता त्याची तयारी चालू होती. सगळीकडे अयोध्या ही उजळून निघाली होती. आनंदाचे वातावरण झालं होतं. पण त्यावेळी कैकईच्या सेविका म्हणजेच मंथरेने तिच्या मनात विष कालवण्यास सुरुवात केली. महाराणी, राम जर राजा झाला तर तुमचं काय? तुमचा मुलगा भरत कधी गादीवर बसणार? त्याचं पुढं काय होणार? हे सर्व मंथरा तिच्या मनामध्ये भरवत होती. कैकईने सुरुवातीला याकडे दुर्लक्ष केलं, पण मंथरेच्या सातत्यपूर्ण बोलण्याचा तिच्या मनावर जरा परिणाम झाला. त्यामुळे कैकईने आपल्या खोलीत दशरथाला बोलावलं आणि त्याला आपले 2 जुने जे वचन आहेत ते त्याची आठवण करून दिली आणि ते 2 वर मागितले. पहिला वर असा होता की रामाला 14 वर्षाचा वनवास आणि दुसरा भरताला अयोध्येचा राजा बनवणं. राजा दशरथ अतिशय सुन्न झाला. रामाची आठवण येऊन त्याला तिथेच वेदना होऊ लागल्या. रामाला प्रभू श्री रामचंद्रांना जेव्हा ही बातमी समजली तेव्हा त्याने अत्यंत शांतपणे वनवास स्वीकारला. त्यांच्या डोळ्यात क्षणभर सुद्धा राग नव्हता. त्यांनी कैकईला सुद्धा नमस्कार केला. पण लक्ष्मण आणि सीता मात्र सुन्न झाले. अयोध्या अंधारमय झाली. रामांच्या वनवासानंतर काही दिवसातच राजा दशरथांनी देखील जीव सोडला आणि त्या दिवसांपासून कैकईचं आयुष्य हे बदललं. भरत जेव्हा नंदीग्रामवरून परततो त्याला ही सगळं कहाणी कळते. तो संतापतो. कैकईला स्पष्टपणे सांगतो, आई, मी तुझा मुलगा असलो तरी तुझ्या कर्तृत्वावर मला अभिमान नाही. तू मला सिंहासन देण्याचा विचार केला, पण तू माझा राम माझ्यापासून हिरावून घेतलास. हे ऐकून कैकई खचते. तिला समजतं की मंथरेच्या शब्दांनी तिने किती मोठा अपराध केला आहे. रोज ती प्रभू श्री रामचंद्रांच्या आठवणीमध्ये व्याकुळ व्हायची. राम ज्या खोलीमध्ये खेळायचे तिथं बसून ती रडायची. जे अन्न त्यांना आवडायचं ती ते स्वतः तयार करून तिथं ठेवत असायची.
एक राणी जिने एकेकाळी राजा, राज्य आणि सन्मान मिळवला होता, आता ती एका स्वतःच मनाच्या कारागृहात कैद झाली होती. रामाच्या आठवणीने तिचं हृदय पिळून निघायचं. ती स्वतःलाच प्रश्न विचारायची, मी हे का केलं असेल? भरत तर रामाला राजा राजा बनवायला निघून गेला, पण माझं काय होणार? यात माझं काय साध्य झालं? 14 वर्ष झाली. 14 वर्षानंतर जेव्हा प्रभू श्रीराम विजय घेऊन अयोध्येला परत येतात, तेव्हा संपूर्ण अयोध्या ही आनंदाने न्हालेली असते. पण कैकई मात्र एकटीच मागे उभी असते, अपराधी चेहरा घेऊन. राम तिच्या जवळ जातात, तिच्या पायावर डोके ठेवतात आणि म्हणतात, आई, मी परत आलो. कैकईला रडू आवरतच नाही. कैकई रडत रडत म्हणते, राम, मी तुला वनवास दिला, मी तुझ्या प्रेमाचा अपमान केला, मला क्षमा कर. प्रभू श्री रामचंद्र तिला जवळ घेतात आणि म्हणतात, आई, तुझ्या इच्छेविना माझं चरित्र पूर्ण झालं नसतं. मी वनात जाऊन माझं कर्तव्य निभावलं. तू एक मार्ग दाखवला, तू फक्त ती माध्यम होतीस. हे ऐकून कैकईचे डोळे अश्रूंनी भरून आले. प्रभू रामांच्या राज्याभिषेकानंतर कैकईने सगळी राजकीय जबाबदारी सोडून दिली आणि ती जास्त वेळ ध्यानात आणि सेवाधर्मात व्यतीत करू लागली. भरताच्या प्रेमाने आणि रामांच्या क्षमाशीलतेने ती हळूहळू शांत झाली. तिचे उरलेलं आयुष्यही ती प्रभूंच्या आठवणीत घालवत राहिली. तर कैकईची गोष्ट आपल्याला हीच सांगते की मानव मन अस्थिर असतं. आज योग्य वाटणारं उद्या हे चुकीचं ठरू शकतं. संशयाचं बीज हे छोटं जरी असलं तरी एखाद्याचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. त्यासोबतच पश्चाताप हा परिवर्तनाचा मार्ग आहे. जर खरं मनापासून आपण चुका मान्य केल्या तर परमेश्वर देखील आपल्याला क्षमा करतो. प्रभू राम म्हणजे क्षमा, संयम आणि करुणा. त्यांच्या प्रेमात द्वेष नाही, फक्त समजूत आहे. तर ही गोष्ट आहे एका राणीची, जिला खलनायिका म्हणलं गेलं, पण तिच्या अंतर्मनात किती वेदना, किती पश्चाताप आणि प्रेम होतं हे फार थोड्यांनाच माहिती आहे. आपल्या जीवनात कधी चुकलं तर रामासारखी क्षमा मागणं आणि कैकईसारखी पश्चातापाची तयारी ठेवणं हे खरे भक्तीचे लक्षण आहे. जय श्रीराम. धन्यवाद मंडळी. तुम्हाला ही कथा आवडली असल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा.